सध्या असा ना तिखट जास्त खावक कंटाळा येता, कारण उष्णता भरपूर झाली असा. आज मी करतोय शेवग्याच्या शेंगेची भाजी, ती सुद्धा बटाटो घालून. शेवग्याचे शेंगे सध्या बाजारात भरपूर इल्ले असत. आणलंय ते स्वच्छ साफ केलंय, त्याचे तुकडे केलंय, एक कढई घेतलंय, त्याच्यात घातलंय तेल, बारीक चिरून कांदो, कांदो परतून झाल्यावर हळद घातलंय, लाल तिखट. साधी आणि सोपी पण चविष्ट लागतं, अशी करून बघा, आवडतली तुमका भाजी. त्याच्यानंतर भाजी घातलं, वरसून घातलंय बटाटे, चवीपुरता मीठ आणि किंचितसो गूळ. शेवग्याची शेंग ना जरा उग्र असता, त्यामुळे जरा गूळ घातलास की चव एक भारी येता, अशी करून बघा. आणि थोडा जरा पाणी ओतायचा, जरा धगधगीत ओतलास की बरी शेंग शिजता बरी. शेंग आणि बटाटो सम शिजान इली की त्याच्यात खोबरा घाला. साधी आणि सोपी पण चविष्ट भाजी. याच्याबरोबर चार चपात्यो जास्त खाशात. डाळीची आमटी आणि शेवग्याची भाजी अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.